संस्थापक या नात्याने म्यानमारमध्ये आणि थायलंडमध्ये जो हस्ता झाला आहे, जे काही भूकंप झाला, नैसर्गिक संकट आलं, त्या संकटामध्ये आपल्या भीमटेकडी परिवाराचा परिवाराचे सर्व सामनेर भिक्खू भिक्खुनी संघ आम्ही सहभागी आहोत. आम्ही म्यानमार आणि थायलंडच्या भिक्खू संघाला, भिक्खुनी संघाला, उपासक उपासकांना भगवंतापुढे आम्ही मंगलमैत्री देतो. त्यांना ते दुःखातून, भयातून आणि रोगातून मुक्त होत. जे गेलेले आहेत त्यांच्या चार महाभूताला आणि पाच उपादान स्कंदाला सुगती मिळत. जे आता आहेत तिथे, जे हस्त्यामध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, भगवंताने त्यांची सुद्धा दुःख मुक्त करावं, त्यांना सुख सुद्धा सुख, शांती, आरोग्य आणि बल मिळावं, कारण भगवंताने त्यांच्यावर मंगलमैत्री करावं. अशी म्यानमार आणि थायलंडच्या भिक्खू संघाप्रती, भिक्खुनी संघाप्रती मोठे असतील त्यांना वंदन करून, लहाने असतील त्यांना मंगलमैत्री देऊन, आणि जे उपासक आहेत त्यांच्याप्रती सुद्धा मंगलमैत्री करतो, ते सुद्धा दुःखातून, भयातून आणि रोगातून मुक्त होत. अशी म्यानमार आणि थायलंडच्या ज्या भूकंपामध्ये भूकंपग्रस्त आहेत अशा सर्वांना आम्ही भीमटेकडी परिवाराच्या वतीने, भीमटेकडी या पदाधिकाऱ्याच्या वतीने, आमच्या सामनेर भिक्खू आणि भिक्खुनी संघाच्या वतीने आम्ही त्यांना मंगलमैत्री देतो. आपण सुद्धा लाईव्ह ऐकत आहात, आपण सुद्धा त्या मंगलमैत्रीमध्ये जे इथं बसलेले आहेत त्यांनी सुद्धा हात जोडून आपण त्यांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करू. सबेंतियो युव जंतु सबरोगो विनाशतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव. आयु आरोग्य संपत्ति सग संपत्ति मे वाचो ततो निब्बान संपत्ति मिनाते समेजतु. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोते भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा श्रुते भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा श्रुते भवन्तु ते. जे वायुचल आहेत, भूतल आहेत, जगातील सर्व मानवमात्रांना, मानव प्राण्यांना, उपासक उपासिकांना, सामने सामनेंना, सर्व जीवित प्राण्याला सुख मिळू, शांती मिळू, आरोग्य मिळू, बल मिळू. सर्व जग दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त होत कोणावरही असं संकट येऊ नये अशी मंगलमैत्री आम्ही थायलंड आणि म्यानमार इथल्या सर्व जीवजंतूप्रती, मानवाप्रती मंगलमैत्री केली, निश्चित ते दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त होत अशी मंगलमैत्री आम्ही इथून महाराष्ट्रामधून, भारतामधून आम्ही भीमटेकडी या परिसरातून त्यांच्याप्रती मंगलमैत्री व्यक्त करतो, मंगलमैत्री व्यक्त करतो, मंगलमैत्री व्यक्त करतो. साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं. जे जे उपासक लाईव्ह आलेले आहेत, लाईव्ह ऐकत आहेत, आपल्या परिवाराप्रती, आपल्याप्रती सुद्धा मंगलमैत्री करतो. आपण सुद्धा दुःखातून, भयातून आणि रोगातून मुक्त होत. इथं बसलेले उपासक उपासिका आहेत त्यांच्याप्रती सुद्धा मंगलमैत्री. आपणही सुद्धा दुःखातून, भयातून मुक्त होत आपल्याला सुद्धा सुख, शांती, आरोग्य आणि बल मिळो अशी मंगलमैत्री करतो. परत जाता जाता आपल्या सर्वांना येत्या एक एकशे चौतीसव्या भीमजयंतीच्या खूप खूप शुभकामना देतो, मंगलकामना देतो. आपण सर्वजण, मी काल परवाच लाईव्ह आली होती, आपण सर्वांना सांगितलं की भीम जयंतीला दारू व्यसन मुक्ती भीम जयंती यावर्षी साजरी करू. निश्चितच आपण कराल अशी मंगलकामना करतो आणि आपल्या सर्वांना जय भीम.